नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत भागीदारी. भागीदारीचा युट्यूबला पहिला भाग टाकलाय, आज बघणार आहोत आपण भाग दोन. तर बघू मित्रांनो, बघा भागीदारी हे प्रकरण खूप I am P आहे, म्हणून आपल्याला हे प्रकरण पूर्ण घ्यावं लागतंय. हम्म तर आपण बघू आजचा प्रश्न काय आहे आणि त्याला कसं सॉल्व्ह करायचंय ते बघणार आहोत आपण. तर लक्ष द्या इकडं बघा, कृष्णाने नऊ हजार रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. ओके, म्हणजे कृष्णाने एक व्यवसाय सुरू केला, त्याच्यामध्ये किती रुपये गुंतवले? नऊ हजार रुपये गुंतवले. चार महिन्यानंतर राणीने बारा हजार रुपये गुंतवून त्यात भाग घेतला. तर एका वर्षाला अखेरीस म्हणजे वर्षाच्या अखेरीस त्यांना दोन हजार पाचशे पन्नास रुपये नफा होत असल्यास तर राणीचा कोणाला राणीला किती रुपये मिळाले, म्हणजे किती रुपये तिला भेटले असतील, हा प्रश्न केला गेलाय. तर मित्रांनो हा प्रश्न पहिले व्यवस्थित समजून घ्या. काय बघा, कृष्णा जो आहे, ओके, कृष्णाच्या मी के काढतो. कृष्णाने काय केलं, नऊ हजार रुपये गुंतवले, त्याच्या खाली घ्या नऊ हजार रुपये गुंतवले. ओके, त्यानंतर पुढं चार महिन्यानंतर म्हणजे एक व्यवसाय मी सुरू केला जानेवारी महिन्यात आणि तिथून चार महिन्यानंतर कोण आलं, राणी आली. कोण आली? राणी आली. म्हणजे सिंपल लॉजिक आहे की त्याने फक्त वर्षाचे किती महिने काम केलं असेल, आठ महिने, कारण की आपल्या वर्षामध्ये बारा महिने असतात. चार महिन्यानंतर आली ना, म्हणजे तिने किती किती महिने काम केलं, तर आठ महिने काम केलं. तर एक लक्षात घ्या मित्रांनो, राणीने गुंतवले बारा हजार रुपये. मी राणीचा आर लिहितो, बारा हजार रुपये गुंतवले, बारा हजार रुपये लिहितो. ओके, इथपर्यंत समजलं. त्यानंतर पुढे एक लक्षात घ्या मित्रांनो, दोघांना नफा किती झालाय, दोन हजार पाचशे पन्नास रुपये नफा. ओके, नफा दोन हजार पाचशे पन्नास रुपये नफा झालाय. तर आपल्याला राणीचा वाटा विचारलाय, तर करायचं काय बघा, हा जो कृष्ण आहे याने पूर्ण वर्ष काम केलं, म्हणजे किती महिने काम केलं, बारा महिने काम केलं. तिथं गुणाकार मध्ये काय घ्यावं लागतं आपल्याला, बारा, एक लक्षात ठेवा. आणि राणी जो आहे, राणी हिने चार महिन्यानंतर भाग घेतला, म्हणजे मा पूर्ण वर्षामध्ये तिने चार महिने नंतर, म्हणजे काय करायचं आपल्याला, पूर्ण वर्षामध्ये बारा महिने असतात मित्रांनो, तर बारा मधून चार मायनस करा, म्हणजे किती महिने काम करणार आहे ती, आठ महिने. तर राणीचे किती महिने काम केलेले आहे, आठ महिने. इथपर्यंत आलं लक्षात. करायचं काय, मी तुम्हाला सांगितलं होतं भागीदारीमध्ये संख्यांना लहानात लहान करावं लागतं. तर काय करायचं आपल्याला, हे तिघ शून्य कॅन्सल करून द्या, एक दोन तीन, त्यानंतर इकडं एक दोन तीन कट झाले. त्यानंतर राहिला तुमचा नऊ आणि बारा. नऊ आणि बारा यांना एक कॉमन संख्येने भाग जायला पाहिजे, तर अशी एक संख्या शोधायची तुम्हाला. तर आपल्याला कोणती संख्या सापडणार आहे ती, तर तीन, कारण की तीनच्या पाड्यात नऊ पण येतोय आणि बारा पण येतोय. तीन त्रिक नऊ आणि इकडं तीन चौक बारा, राहिला तुमचा तीन आणि बारा, या दोघांचा सरळ गुणाकार करून टाका मित्रांनो. बार त्रिक छत्तीस, म्हणजे इथं छत्तीस आला आणि इकडं चार गुणिला आठ, चार आठे बत्तीस. ओके, आता पुढे एक लक्षात घ्या, हा छत्तीस आणि हा बत्तीस दोघांना परत कॉमन संख्येने भाग जातोय का ते चेक करायचं. तर मला एक सांगा, कॉमन संख्या कोणती आहे की दोघांना भाग जाईल? चार, बरोबर का? चार नऊ छत्तीस, इकडं मी नऊ लिहितो आणि इकडं चार आठे बत्तीस. मित्रांनो एक लक्षात घ्या, यांचे गुणोत्तर काय आलं? कृष्णाच्या आणि राणीचं नवात आठ आलं. काय आलं? नवात आठ. या दोघांची सरळ बेरीज करून टाका मित्रांनो. नऊ आणि आठ किती झाले? सतरा. किती झाले? सतरा. एक लक्षात ठेवा, नऊ गुणोत्तर तुमचं कृष्णाचं आहे आणि राणीचं आठ आहे गुणोत्तर. हम्म या सतराने काय करायचं, जो नफा भेटला असेल आपल्याला त्या नफाला तुम्हाला काय करायचंय, भागायचंय. तर नफा किती आपला? दोन हजार पाचशे पन्नास रुपये भागिले सतरा. ओके, सतराने भाग द्या, सतरा एक सतरा, सतरा एक सतरा, भागे किती उरतील? आठ. सतरा पाचा पंच्याऐंशी आणि हा झिरो, म्हणजे दीडशे रुपये आले मित्रांनो. आता दीडशे रुपयाला काय करायचं आपल्याला, कोणाचा नफा विचारला आहे हे बघायचं. राणीचे गुणोत्तर किती होते मित्रांनो? आठ, म्हणजे तर गुणाकारमध्ये घेऊन या आठ. ओके, जर कृष्णाचे विचारलं असतं तिथं गुणाकारमध्ये काय घेतलं असतं आपण? नऊ घेतलं असतं. एवढं लक्षात असू द्या. पंधरा आठे वीसाशे, पंधरा आठे वीसाशे आणि हा झिरो, म्हणजे राणीला किती रुपये नफा भेटला मित्रांनो? बाराशे रुपये हा राणीचा नफा आला. ओके, आणखी एक टॉपिक घेऊ मित्रांनो पुढं. हम्म तर मित्रांनो आणखी एक तुमच्यासाठी मी एक छान प्रश्न आणलेला आहे, तो प्रश्न आपण बघू आणि त्याला कसं सॉल्व्ह करायचं ते पण बघू. बघा, ए आणि बी या दोघांनी अनुक्रमे पंच्याऐंशी हजार आणि पंच्याहत्तर हजार रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. ओके, दोन व्यक्ती आहेत. ओके, त्यांनी एकाने पंच्याऐंशी हजार आणि एकाने पंच्याहत्तर हजार रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. त्यानंतर काय केलं, पाच महिन्यानंतर, ओके पाच महिन्यानंतर हम्म बी ने आणखी पंधरा हजार रुपये गुंतवले, तर वर्षाअखेरीस त्यांना होणाऱ्या नफ्याचे गुणोत्तर किती? आता मित्रांनो एक लक्षात घ्या, आपल्याला काढायचंय गुणोत्तर. काय काढायचंय? गुणोत्तर. तर हा प्रश्न कसं सॉल्व्ह करायचा आपल्याला ते बघू. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, वर्षाअखेरीस विचारले तुम्हाला, वर्षाअखेरीस म्हणजे काय? पूर्ण वर्ष, म्हणजे तुमचे पूर्ण बारा महिने घ्यावे लागतात, हे तुम्हाला चांगल्यापणे ठाऊक आहे. तर आपण काय करू बघा, हम्म पहिले ए घेऊ, ए, ओके, ए किती रुपये गुंतवते मित्रांनो? ए हा पंच्याऐंशी हजार रुपये, मग पंच्याऐंशी हजार रुपये लिहून घ्या, पंच्याऐंशी हजार रुपये. ओके, त्यानंतर गुणाकारमध्ये तो पूर्ण वर्षभर काम करतोय कोण? ए, म्हणजे एका वर्षामध्ये किती महिन्यात आपले? बारा महिने. मग इथं गुणाकारमध्ये काय घ्या? बारा. इथपर्यंत आलं लक्षात मित्रांनो? Okay, very good. त्यानंतर सेकंड व्यक्ती कोण आहे? बी. मी इथं बी घ्या मित्रांनो. ओके, बी ने काय केलं बघा, बी ने पंच्याहत्तर हजार रुपये गुंतवले. किती रुपये गुंतवले? पंच्याहत्तर हजार रुपये गुंतवले. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला, पण पाच महिन्यानंतर आणखी बी ने किती रुपये गुंतवले होते? किती रुपये गुंतवले होते? पंधरा हजार रुपये. आता एक लक्षात घ्या, हे पाच महिने, ओके, हे पाच महिने आणि त्यानंतर तुमचे पूर्ण वर्षाचे किती महिने असतात? बारा महिने. म्हणजे बारातून हे जर पाच मायनस केले आपण तर किती उरतात? पहिले सात महिने. म्हणजे एक सिंपल लॉजिक आहे मित्रांनो, एक लक्षात घ्या. हा तर मित्रांनो एक लक्षात घ्या, जो बी व्यक्ती याने पंच्याहत्तर हजार रुपये गुंतवले तर आपण लिहिलं बी चे पंच्याहत्तर हजार रुपये. ओके, पहिले पाच महिन्यानंतर आणखी त्याने पंधरा हजार रुपये गुंतवले. म्हणजे एक सिंपल लॉजिक आहे, काय लक्षात ठेवा की पहिले बी ने पाचच महिने काम केलं. किती महिने? पाच महिने. मग पाच गुणाकार मध्ये घेऊन या पाच. त्यानंतर एक लक्षात घ्या मित्रांनो, ओके, परत पाच महिन्यानंतर म्हणजे तो पाच महिन्यानंतर किती महिने काम करेल वर्षामध्ये? सात महिने काम करणार आहे. किती महिने काम करणार आहे? सात महिने. कारण की बघा पंच्याहत्तर हजार रुपये त्याने पाच महिन्यापर्यंत गुंतवले. त्यानंतर लक्षात घ्या त्याने आणखी पंधरा हजार रुपये गुंतवले. मग इकडे ठेवायचं आपल्याला प्लस. काय करायचं मित्रांनो? प्लस ठेवा. एक लक्षात घ्या, पहिले बी ने पंच्याहत्तर हजार रुपये गुंतवले, त्यानंतर किती गुंतवले तो? पंधरा हजार रुपये. म्हणजे या पंच्याहत्तर मध्ये पंधरा हजार काय करा? प्लस करा. मग टोटल किती होऊन जाईल मित्रांनो? किती होऊन जाईल? किती? नव्वद हजार रुपये. किती होऊन जाईल? नव्वद हजार रुपये. मग इथं नव्वद हजार रुपये घेऊन या. ओके, नव्वद हजार रुपये. आणि एक लक्षात घ्या मित्रांनो, पाच महिन्यानंतर ना, म्हणजे आता समजा मी जर जानेवारीला काम केलं, ओके, स्टार्ट केलं काम जानेवारीला, तर मी जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे पर्यंत किती पंच्याहत्तर हजार रुपये गुंतवले. त्यानंतर मी काय करतोय, मग सहाव्या महिन्यापासून मी परत किती गुंतवतोय? पंधरा हजार रुपये. म्हणजे मे नंतर जून तर डिसेंबर पर्यंत, म्हणजे तो परत किती महिने काम करतोय? सात महिने मित्रांनो. किती? सात महिने. बघा एक लक्षात घ्या, हे पाच महिने आणि सात महिने टोटल किती झाले? बरोबर बारा महिने झाले. ओके, इथपर्यंत आलं लक्षात? हम्म. फक्त एवढं करायचं तुम्हाला की त्याने पहिले पंच्याहत्तर हजार रुपये गुंतवले, नंतर पंधरा हजार, म्हणजे टोटल त्याने नव्वद हजार रुपये इथं गुंतवलेत. ओके, चला करायचं काय, तुम्हाला मी सांगितलंय की जेवढं तुम्हाला शून्य काढता येतील तेवढे काढून टाका. बघा हा एक झिरो कट झाला, हा एक झिरो कट झाला, हा एक झिरो कट झाला, बरोबर का? हा एक कट झाला, हा एक कट झाला, हा एक कट झाला. त्यानंतर इकडे तीन होतील, एक दोन तीन, बरोबर का? तीन तीन झिरो आपण सर्वांचे कट केले. त्यानंतर एक लक्षात घ्या, इथं इथं आणि इथं कशाने भाग जातोय मित्रांनो? पाचने भाग जातोय. तर पाचने भाग देऊन टाका. पाच एक पाच, उरतील किती मित्रांनो? तीन, पाच सता पस्तीस. ओके, खाली पण पाचने भाग देऊन टाका. पाच एक पाच, उरले दोन, पाचा पाचा पंचवीस. आता एक लक्षात घ्या, इथं राहिला पंधरा गुणिला पाच, या दोघांच्या गुणाकार करा मित्रांनो. पंधरा पाचा किती होतात? पंधरा पाचा पंच्याहत्तर. मी इकडं आलं तुमचं पंच्याहत्तर प्लस, ओके, इकडं पाचने भाग देऊन टाका, कारण की इकडं पाचने भाग दिलाय, इथं पण पाचने भाग, तिथं पण पाचने भाग देऊन टाका. पाच एक पाच, किती उरले? चार, बरोबर का? पाच आठे चाळीस. आता दोघांचं काय करायचं मित्रांनो आपल्याला परत गुणाकार. ओके, अठरा गुणिला सात, अठरा गुणिला सात इकडे करून घ्या. सात आठी छप्पन, आजच्याला पाच, सात एक सात आणि पाच बारा, किती आलं? एकशे सव्वीस. आता एक लक्षात ठेवा मित्रांनो, हे पंच्याहत्तर मध्ये एकशे सव्वीस प्लस करायचे आहेत आपल्याला. मग इकडं करून टाका, इकडं एकशे सव्वीस प्लस पंच्याहत्तर किती होतील? सहा आणि पाच अकरा, आजच्याला एक, नऊ आणि एक दहा, इथं शून्य, आजच्याला एक. ओके, दोनशे एक आलं मित्रांनो. किती आलं? खाली दोनशे एक आलं. आणि यांचा सलग गुणाकार करून टाका. तर दोघांचा गुणाकार करू आपण, बारा गुणिला सतरा. ओके, सात दुने चौदा, आजच्याला एक, सात एक सात आणि एक आठ, इथं झिरो, बे एक बे, एका एक एक, यांची बेरीज चार दहा, आजच्याला एक, एक आणि एक दोन, दोनशे चार. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, दोघांना भाग जातोय का एवढं चेक करा. दोघांना जर भाग जात असेल तर द्या, अन्यथा देऊ नका. दोघांना भाग जातोय तीनाने, कशाने? तीनाने. चला, तीन सक अठरा, किती उरले? दोन, तीन आठे चोवीस, वरती आला अडुसष्ट, खाली तीन सक अठरा, किती उरतील? दोन, तीन साता एकवीस. म्हणजे बघितला अडुसष्ट आणि सदुसष्ट या दोघांना कॉमन संख्येने भाग जाते का? नाही जाते. म्हणजे आपलं गुणोत्तर किती मित्रांनो? अडुसष्ट बरोबर सदुसष्ट, म्हणजे आपलं काय येईल त्या दोघांचं गुणोत्तर. ओके मित्रांनो, हा प्रश्न खूप लॉंग आहे, पण याला आरामाने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. ओके, धन्यवाद. भेटू आपण लवकरच.